मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीबाबत शिक्षक उमेदवारांसाठी एक गुड न्यूज आहे. त्या गुड न्यूजवर आज आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा करायची आहे, ज्याची आपण आतुरतेने वाट पाहताय बरेच दिवसापासून. तो क्षण आता जवळ आलेला आहे आणि तो क्षण म्हणजे प्राधान्यक्रम. प्राधान्यक्रमाला केव्हा सुरुवात होणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे. त्यासोबतच आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये हे सुद्धा बघायचं आहे की एकूण किती शिक्षक उमेदवारांची भरती होणार आहे. हा सुद्धा एक म्हणजे उत्सुकतेचा मुद्दा आहे की एकूण जे काही शिक्षक भरती आहे ती किती उमेदवारांची होणार आहे. आता याच्यामध्ये दोन भाग आहेत. पहिला भाग येतो तो स्थानिक स्वराज्य संस्थेचा आहे, दुसरा येतो खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था. तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही शाळा आहेत, ज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा येतात, नगर परिषदेच्या शाळा येतात आणि महानगरपालिकांच्या शाळा आहेत, यामध्ये एकूण शिक्षकांची भरती किती होणार आहे. आणि दुसरा आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये हे बघायचं आहे की यासोबतच ज्या काही खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत यामध्ये सुद्धा एकूण शिक्षक उमेदवारांची भरती किती होणार आहे तो सुद्धा आकडा आता समोर आलेला आहे. त्याचं कारणच हे आहे महत्वाचं की तुम्हाला माहित आहे की बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून पवित्रवर ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत आणि खाजगी शैक्षणिक संस्था आहेत यांची जी काही जाहिरात अपलोड करणं आहे ते बंद केलं आहे. आता ते बंद झाल्यामुळे काय झालं की त्याची जी आकडेवारी आहे आता ते पूर्ण समोर आलेली आहे. म्हणजे आज आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये हे बघायचंय की एकूण शिक्षक उमेदवारांची भरती किती होणार आहे, आता प्राधान्यक्रम केव्हा सुरू होणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला नियुक्तीपत्र, शिक्षक उमेदवार जे सिलेक्ट झाल्यानंतर त्यांना नियुक्तीपत्र कोणत्या आठवड्यापर्यंत मिळणार आहे ते सुद्धा सविस्तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी मित्रो तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि दुसरं महत्वाचं एक आहे की जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर याला जरूर लाईक करा आणि आमचा उत्साह वाढवा. दुसरं असं की आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, कारण या चॅनलच्या माध्यमातून आपण एकच उपक्रम राबवत नाही, शिक्षकांसाठी शिक्षक भरतीच्या विषयी आपण चर्चा करतो. जे काही वर्ग बारावीचे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी काही मॅथमॅटिक्सचे इम्पॉर्टन्स वगैरे जे असते ते आपण त्यांना देतोय. जे विद्यार्थी जे डबल ई देतात त्याच्यामध्ये मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन शॉर्टकट्स मेथडने कसे सॉल्व्ह करायचे ते सुद्धा आपण सांगतोय. ज्या विद्यार्थ्यांना M H T C E T जे काही महाराष्ट्रामधले इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायची आपण त्यांच्यासाठी सुद्धा मार्गदर्शन करतो आणि त्यांनी सुद्धा मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन्स कशा प्रकारे सॉल्व्ह करायचे आहेत हे सुद्धा आपण त्यांना सांगतोय, हे लक्षात घ्या तुम्ही.
मग आता आपल्याला हे जे आहे हे जर समजा व्यवस्थित वाटत असेल, माझे व्हिडिओ जर आपल्याला चांगले वाटत असेल तर त्याला जरूर लाईक करा. आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपण काय करायला पाहिजे की या चॅनलला सबस्क्राईब करायला पाहिजे. म्हणजे अशा प्रकारचे जे काही नवनवीन व्हिडिओ बनतात त्याचं नोटिफिकेशन मित्र आपल्याला मिळून जाईल, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. चला तर मग शिक्षक भरती पवित्र पोर्टल आपल्या मूळ विषयावर येऊ आपण. आता कोणकोणत्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या आता आपल्याला बघायच्या आहेत. प्राधान्यक्रमाला मंगळवार दिनांक सहा फेब्रुवारी नंतर प्रारंभ. पुढच्या आठवड्यामध्ये सहा फेब्रुवारी नंतर प्राधान्यक्रम सुरू होत आहेत. ही सगळ्यात महत्वाची गुड न्यूज आपल्यासाठी आहे, ज्याची आपण आतुरतेने आपले जे शिक्षक उमेदवार आहेत ते जे वाट पाहत होते तो क्षण आता मित्र हो जवळ आलेला आहे. पुढे आता आपल्याला बघायचं आहे की एकूण जी काही उमेदवारांची संख्या ती किती शिक्षक उमेदवार या पहिल्या फेजमध्ये भरल्या जातील. तर मित्र हो, हा जो पहिला फेज आहे याच्यामध्ये एकूण शिक्षकांची भरती जे काही आहे त्याला जी मान्यता भेटलेली आहे ती आहे बावीस हजार. पहिल्या फेजमध्ये शिक्षक भरतीला जी मान्यता मिळाली आहे ती आहे बावीस हजार पद या पहिल्या फेजमध्ये शिक्षकांचे भरल्या जातील आणि त्याचे पसंतीक्रम तुम्हाला मंगळवारपासून सुरू करायचे आहेत. बघा, पवित्र पोर्टलवर टेट उत्तीर्ण जवळपास सव्वा दोन लाख उमेदवारांनी नोंदणी केली आहे. या उमेदवारांमधून खाजगी अनुदानित शाळांमध्ये नऊ हजार तर तेरा हजार शिक्षकांची भरती जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये होईल. बघा, ज्या काही खाजगी अनुदान प्राप्त शाळा आहेत याच्यामध्ये नऊ हजार शिक्षकांची भरती होणार आहे, कारण आता जाहिराती बंद झालेल्या आहेत, त्यामुळे हा आकडा आता फायनल आकडा आलेला आहे. नऊ हजार शिक्षक हे खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थांमध्ये भरल्या जातील. आता याच्यामध्ये विथ इंटरव्ह्यूचे ऑप्शन किती येतात, विदाउट इंटरव्ह्यूचे ऑप्शन किती येतात ते सध्या आपल्याला माहिती नाही. ते नंतर तुम्ही जेव्हा पसंतीक्रम द्याल तेव्हा तुम्हाला तिथं ते समजेल की हे विथ इंटरव्ह्यू आहे विदाउट इंटरव्ह्यू आहे. एवढं लक्षात ठेवायचं, विदाउट इंटरव्ह्यू असेल तर वन is to one जे डायरेक्ट सिलेक्शन प्रोसेस आहे, आणि विथ इंटरव्ह्यू असेल तर one is to three, thirty मार्क्सवर तुमची सिलेक्शन प्रोसेस तिथं होणार आहे. आता दुसरे आहे ज्या काही जिल्हा परिषद ज्याची आपल्याला उत्सुकता आहे त्या जिल्हा परिषद शाळा म्हणजे तेरा हजार ज्या काही जागा आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, याच्यामध्ये डायरेक्ट अपॉइंटमेंट आहे, याला इंटरव्ह्यू नाहीये तेरा हजार पदाला. पण नऊ हजार पदापैकी जर काही मुलाखतीसह घेतल्या आणि काही मुलाखती विना घेतल्या तर मग काही पदाला इंटरव्ह्यू राहील आणि काही पदाला इंटरव्ह्यू राहणार नाही.
आता ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आहेत त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या शाळा येतात, त्याच्यानंतर तुमच्या जिल्हा परिषदच्या शाळा येतात, त्यानंतर नगर परिषदच्या शाळा आहेत. तर याच्यामध्ये एकूण तेरा हजार पदं भरल्या जातात आणि नऊ हजार पदं हे अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये भरल्या जातील. हा पहिल्या फेजचा आकडा समोर आलेला आहे. त्यानंतर पुढे बघायचं, आता भरतीचा शेवटचा टप्पा बाकी आहे. प्राधान्यक्रम भरण्यास सात ते आठ दिवसाची मुदत उमेदवारांना दिली जाणार आहे. म्हणजे जे आता सहा फेब्रुवारी पासून प्राधान्यक्रम भरल्या भरण्यास सुरुवात होईल, तर तुम्हाला प्राधान्यक्रम देण्यासाठी एक सात ते आठ दिवसाची वेळ दिल्या जाणार आहे. हे सुद्धा आता इथं क्लिअर झालेलं आहे. त्यात उमेदवारांना कोणतीही मर्यादा असणार नाही. खाजगी संस्थांमध्ये भरतीस इच्छुक उमेदवारांना त्यांच्या पसंतीच्या व सोयीच्या शाळांची निवड करता येईल. जे काही उमेदवार खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये इच्छुक आहेत जॉब मिळवण्यासाठी किंवा नोकरी करण्यासाठी जे शिक्षक उमेदवार इच्छुक आहेत त्यांना त्यांच्या सोयीचा पसंतीक्रम त्याच्यामध्ये देता येईल आणि सोयीचा पसंतीक्रम देऊन त्या शाळेची निवड सुद्धा करता येणार आहे. पण त्यासाठी त्यांनी टॅटची गुणवत्ता विचारात घ्यायला पाहिजे. पुढे बघा, जिल्हा परिषद शाळांमध्ये भरतीस इच्छुकांना कितीही जिल्हा परिषदचा पर्याय देता येणार आहे. जे काही शिक्षक उमेदवार जिल्हा परिषद मध्ये नोकरी करण्यासाठी इच्छुक आहेत त्यांना जिल्हा परिषदच्या कितीही शाळांचा जो काही आहे तो प्राधान्यक्रम देता येतो. प्राधान्यक्रम भरण्यास सहा फेब्रुवारी नंतर सुरुवात होईल आणि फेब्रुवारी अखेर भरतीची प्रक्रिया संपवण्याच्या दृष्टीने नियोजन करण्यात आलेले आहे. मित्रो, प्राधान्यक्रम हे सहा फेब्रुवारी नंतर भरण्यास सुरू होतील. मग आता प्राधान्यक्रम भरल्यानंतर मग तुम्हाला तुमच्या सीटची म्हणजे तुमचे जे काही हे आहे टॅटच्या गुणवत्तेनुसार तुमचे मेरिट लिस्ट लागणार आहे. ते मेरिट लिस्ट जर समजा खाजगी शैक्षणिक संस्थेची असेल अनुदान प्राप्तीची त्यांना सुद्धा पाठवण्यात येईल, तुमच्या प्रोफाईलला सुद्धा पाठवण्यात येईल. त्याच्यानुसार तुम्ही जर मुलाखत विना आहे की मुलाखतीसह आहे, जर मुलाखतीसह असेल तर तुम्हाला तिथं मुलाखतीला जावं लागेल, त्यांच्याकडनं वेळ घ्यावा लागेल, त्यांच्याकडनं टाइम घ्यावा लागेल. तिथं तुमचं अध्यापन कौशल्य पंधरा मार्कासाठी आहे, म्हणजे पर्सनल इंटरव्ह्यू त्याला म्हणतो आपण, अध्यापन सॉरी अध्यापन कौशल्य म्हणजे तुम्हाला शिकवावं लागेल, त्याला पंधरा मार्क्स आहेत. आणि पर्सनल इंटरव्ह्यू आहे, पर्सनल इंटरव्ह्यूला पंधरा मार्क्स आहेत. असं तीस पैकी त्या तिथं तुमची गुणवत्ता तयार होईल आणि त्या गुणवत्तेनुसार तुमची निवड होणार आहे. पण जे काही विदाऊट इंटरव्ह्यू आहे तर त्यांचं फक्त डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे आणि डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांना नियुक्ती मिळणार आहे. आणि याचं एक नियोजन त्यांनी केलेलं आहे. त्यांना ही पूर्ण पहिल्या फेजची म्हणजे बावीस हजार शिक्षक उमेदवारांच्या पदाची जी काही भरती आहे ती कुठल्याही कंडिशन्स मध्ये या फेब्रुवारीच्या आत करायची आहे. फेब्रुवारीचा जो काही शेवटचा हप्ता आहे त्या हप्त्यापर्यंत त्यांना ती पूर्ण करायची आहे आणि सर्व जे काही सिलेक्टेड उमेदवार आहेत त्यांच्या हाती त्यांना ऑर्डर द्यायची आहे आणि त्यांना जॉईन सुद्धा करून घ्यायचं आहे. त्या दृष्टिकोनातून शिक्षण आयुक्त सुद्धा म्हणजे युद्ध पातळीवर बिलकुल कार्यात मग्न आहेत. रोज ते व्हीसी घेतात, रोज त्याचा आढावा घेतात आणि कुठपर्यंत ती प्रोसेस आलेली आहे ते सुद्धा ते समजून घेतात. आणि त्याच दृष्टिकोनातून त्यांनी हे नियोजन केलेलं आहे की सहा फेब्रुवारी नंतर आता तुम्हाला पसंतीक्रम द्यायचे आहे, त्यासाठी आता तुम्ही रेडी राहायला पाहिजे. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे आणि पसंतीक्रम आपल्याला आपल्या टॅटच्या गुणवत्तेनुसार द्यायचे आहेत मित्रांनो. तर हीच माहिती मला आज तुमच्यापर्यंत शेअर करायची होती, त्यासाठी एक मध्येच हा व्हिडिओ आता मी टाकत आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला मित्र सबस्क्राईब करा. आत्ताच्या चर्चेला मी इथं पूर्णविराम देतो. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.